31 ऑगस्ट ते 3 सप्टेंबर दरम्यान महाराष्ट्रातील हिंगोली जिल्ह्यात पावसाने थैमान घातला होता. पावसाचा हाहाकार पाहायला मिळाला होता. हिंगोली जिल्ह्यात अतिवृष्टी सदृश्य पाऊस झाला. त्यामध्ये हिंगोली तालुक्यातील लिंबाळा मक्ता गावात काही लोकांच्या घरात पाणी घुसून त्यांच्या घरातील संसार उपयोगी साहित्याची नासधूस झाली होती व राहत्या घरांच्या भिंतीसुद्धा कोसळल्या होत्या. राज्य सरकारने अशी भयावह परिस्थिती पाहून राज्य सरकारने माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा असे आदेश होते, सर्वांना सरसकट मदत दिली जाईल, परंतु गाव पातळीवरचे कुठलेही प्रशासकीय यंत्रणा या ठिकाणी सर्वे करण्यासाठी आले नसल्याचे लिंबाळा मक्ता गावातील एका भूमिहीन शेतकऱ्याचे म्हणणे आहे. पाहुयात एक स्पेशल रिपोर्ट.
आमचं घर पडलं, घरी पाया कोणी आलं नाही, ना ग्रामसेवक आला, ना सरपंच आला, ना तलाठी आला, कोणी आलं नाही. आणि मरता मरता वाचलो. एक लेकरू मला झोपलेलं होतं, पत्र तुटून पडले. और काय करा, आम्हाला रातच्यानं झालं हे पाणी घुसलं मधात.
तुमच्या मुख्यमंत्री साहेबांना आदेश दिले होते, पण तुमच्या घराला कोणत्या प्रशासनाचा माणूस आला होता का?
हा. आदेश दिले होते. नाही आलता. आमदार नाही आला, खासदार नाही आला, कोणी नाही आला, कोणी नाही आला.
पण ग्रामपंचायत स्तरावरचे माणसं, तुमचे तलाठी असतील, ग्रामसेवक असतील.
ते बी नाही आले. ते नाही आले. ग्रामसेवक नाही आला, ना तलाठी नाही आला, ना गावाचा सरपंच नाही आला.
काय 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 नुकसान झालं? काय काय नुकसान झालं?
माझी भीत पडली, पोरगं मरत होतं, वरून दगडं पडले, पत्र तुटून पडले.
काय अपेक्षा आहे तुमची? मदत काय काय अपेक्षा काय आहे तुमची?
अहो, आमच्याकडे कोणी पाहिलं का येऊन? पाहिलंच नाही आधी. आम्ही वाट पाहायला लागलो, ते एकही बी आलं नाही, ना गावातला सरपंच बी नाही आला.
घरातलं साहित्य वगैरे काय काय?
ते साहित्य, भांडे होते, वाहून गेले. पीठ होतं ते वाहून गेलं, घरात पाणी घुसलं.
पण काय अपेक्षा, काय मदत काय व्हायला पाहिजे तुम्हाला?
अहो, मदत आम्हाला काही ना काहीतरी येऊन पाहायचं काम करायचं काम आणि द्यायचं. आमदार आला नाही, खासदार नाही आला, मुटकुळे साहेब नाही आले, कोणी नाही आले. काही ना काहीतरी गरिबांना मदत तर करावं ना. मदत दिली तर चांगले राहत. मरायचं ना माणूस का मेले बाध्यता मातीला. हा, आमची भूमी माणसं हातावर करायचं आणि खायचं आहे. आमच्या घरी का शेत नाही, काही नाही, काही नाही. मजुरी करा खाव.